साईडने जातील ना आता.
इकडे साहेबांना दिलं काय? झेंडा दिला का झेंडा?
नाही झेंडा.
झेंडा नाही आला.
धारकांनी, चालकांनी, मालकांनी या ट्रॅक्टर रॅलीमध्ये सहभागी व्हावं ही नम्र विनंती.
20 जानेवारी 2024 रोजी मराठा क्रांतीसूर्य माननीय मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने आगेकूच करणार असून त्या ठिकाणी आझाद मैदानावरती मोठं उपोषण होणार आहे आणि या उपोषणासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा समाज सहभागी होणार आहे. जावळी तालुक्यामधून सुद्धा ज्या ज्या वेळेला मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत आंदोलन झालं त्या त्या वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये सकल मराठा समाज या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. आज या ठिकाणी ट्रॅक्टर रॅली आयोजित करून जवळजवळ 80-90 ट्रॅक्टर या ट्रॅक्टर रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
आज आम्ही शासनाला दाखवून दिलेलं आहे की संपूर्ण आमचे वाहनधारक आहेत ते मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि सकल मराठा समाज मग जावळी तालुक्यातला असू द्या किंवा जावळी तालुक्यातून मुंबई स्थित असलेला, पुणा स्थित असलेला, ठाणा, नवी मुंबई या ठिकाणी असलेला सगळा जावळी तालुक्यातील मराठा समाज माननीय मनोज जरांगे पाटील यांचं आझाद मैदानावरती जे आंदोलन होणार आहे, उपोषण होणार आहे, त्यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहे. आम्ही या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाला विनंती करतो, 20 जानेवारीपूर्वी सकल मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, अन्यथा कोट्यावधी मराठा समाज जो रस्त्यावरती उतरणार आहे आणि हा महासागर आवरताना या शासनाला मुश्किल होणार आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी जावळी तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं शासनाला विनंती करतो की या ठिकाणी मराठा समाजाला आपण आरक्षण द्यावं, कारण 55 लाखापेक्षा अधिक कुणबी नोंदी आज या ठिकाणी सापडलेल्या आपण सगळेजण महाराष्ट्रामध्ये पाहतोय आणि म्हणून आम्हाला कुणबी समाज म्हणून या ठिकाणी आरक्षण द्यावं अशा पद्धतीची मागणी आम्ही सकल मराठा समाज जावळी यांच्या वतीनं या ठिकाणी करीत आहोत.